नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या माती मधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या माती मधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. व्यक्तिविशेष. आ.
नमस्कार, Radio M P S C Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी तेजल तुमच्या सगळ्यांचं व्यक्तिविशेष या सत्रात पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करते. आज व्यक्तिविशेष या सत्रात सर्वप्रथम आपण जाणून घेतोय बाबा आमटे यांच्याविषयीची माहिती. बाबांचे मूळ नाव मुरलीधर देविदास आमटे. त्यांचा जन्म सव्वीस डिसेंबर एकोणावीसशे चौदा रोजी वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाट येथे झाला. बाबांचे कुटुंब त्या भागातील जमीनदार कुटुंब होते. श्रीमंती परंपरागतरित्या चालत आलेली होती. साहजिकच बाबांचे लहानपणही अतिशय ऐश्वर्यात गेले. बाबांकडे वयाच्या चौदाव्या वर्षी स्वतःची बंदूक होती आणि ते हरणांच्या शिकारीला जंगलात जायचे. बाबांच्या कुटुंबाची स्थिती सांगायला एवढी एकच बाब पुरेशी आहे. बाबांना लहानपणी चित्रपट फार आवडायचे. इंग्रजी चित्रपट त्यांच्या विशेष आवडीचे. अनेक नियतकालिकांसाठी ते त्या काळी चित्रपटांचे परीक्षण करायचे. ग्रेटा गार्बो आणि नोर्मा शेअरर यासारख्या कलावंतांशी त्यांचा पत्रव्यवहार होता. पुढे बाबांनी कुष्ठरोग्यांसाठी काम सुरू केले तेव्हा त्यांच्या कामात पहिली मदत नोर्मा शेअरर हिचीच मिळाली होती. हे सगळ्यात जास्त उल्लेखनीय आहे. बाबांना लहानपणी कार चालवायला लागले तेव्हा एक स्वतंत्र स्पोर्ट्स कार देण्यात आली. पण बाबा लहानपणापासून स्वतंत्र विचारांचे होते. बालपण ऐश्वर्यात गेले तरीही त्या वयात त्यांना एक सामाजिक जाण मनात होती. त्यामुळे खेळण्यात त्यांचे अनेक मित्र यांच्यासोबत त्यांच्या खेळण्यावर बंधने यायची, पण ती न जुमानता बाबा त्यांच्यात मिसळत असत. कॉलेजच्या दिवसांमध्ये बाबांनी अख्ख्या भारताची परिक्रमा केली. रवींद्रनाथ टागोरांच्या संगीत आणि कवितांनीही प्रभावित झालेल्या बाबांनी त्यांच्या शांतिनिकेतनला भेट दिली. टागोरांचा बाबांवर बराच प्रभाव होता. तितकाच प्रभाव वर्ध्याजवळच सेवाग्राम येथे आश्रम असलेल्या महात्मा गांधींचाही होता. मार्क्स व माओ यांच्या विचारांनीही बाबांना आकर्षिले होते, पण त्यांच्या विचारांच्या अंमलबजावणीसाठी रशिया व चीन या दोन्ही क्षेत्रातील क्रांती मात्र त्यांना आवडली नाही.
साने गुरुजींचाही बाबांवर बराच प्रभाव पडला होता. अशा वातावरणातून मोठे झालेल्या बाबांनी वरोरा येथे वकिली सुरू केली. ती दणकून चालायलाही लागली. त्याचवेळी आठवड्या अखेरीस ते आपली शेती बघायचे. शेती तरी किती? तब्बल साडेचारशे एकर. वरोराजवळ गोराजा येथेही शेती होती. त्यांनी मग शेती करता करता शेतकऱ्यांना संघटित करायला सुरुवात केली. सहकाराचा मूलमंत्र शेतकऱ्यांमध्ये रुजवायला सुरुवात केली. याची परिणिती अशी झाली की बाबांनी वरोराचे उपनगराध्यक्ष म्हणून निवडण्यात आले. एकीकडे असे सार्वजनिक आयुष्य सुरू असताना बाबांचे क्लबमध्ये जाणे, शिकारीला जाणे, टेनिस आणि ब्रिज खेळणे हेही सुरू होते. पैसा प्रचंड मिळत होता, पण एवढे सगळे असूनही बाबा आतमधून तितके सुखी नव्हते. आयुष्याला काहीतरी हेतू असावा असे त्यांना वाटत असे. त्याचवेळी कायद्याची प्रॅक्टिस म्हणजे खोटेपणा असेही एक समीकरण होते. खोटेपणाला करून पैसे मिळवणे बाबांना मान्य नव्हते. म्हणून त्यांनी हरिजनांसाठी काम करायला सुरुवात केली. हरिजनांना बऱ्याच लांबून पाणी आणावे लागे. बाबांनी उच्चवर्णीयांच्या विरोधाला न जुमानता त्यांच्यासाठी सार्वजनिक विहीर सुरू केली. त्यानंतर एकोणावीसशे बेचाळीसचे भारत छोडो आंदोलन सुरू झाले आणि बाबा त्यात उतरले. त्यांनी वकिलांना संघटित करून अटक केलेल्या नेत्यांना सोडवण्यासाठी आंदोलन सुरू केले. त्यापायी ते तुरुंगातही गेले. पुढे वकिलीतील उत्साह संपला आणि त्यांना उदास वाटू लागले. याच काळात त्यांनी केस वाढवले. एखाद्या विरक्त साधूसारखे बाबा दिसू लागले. एकदा एका लग्नाला नागपूरला गेले असताना त्यांनी इंदूला अर्थात साधनाताईंना पाहिले. पण त्यांच्या साधूसारख्या अवताराकडे बघून साधनाताईंच्या घरच्यांनी त्यांची निर्भत्सना केली. पण विशेष म्हणजे साधनाताईंनाही बाबा आमटेंचे विचार पटत होते. मग त्यांना घरच्यांच्या विरोधाला पत्करून लग्न करायचे असा विचार करावा लागला. लग्नानंतरही बाबांना आयुष्याचे ध्येय सापडत नव्हते. एके दिवशी त्यांनी एक कुष्ठरोगी माणूस पाहिला. हातपाय जडलेले, भर पावसात भिजत असलेला तो माणूस पाहिला आणि ते भयंकर घाबरले. पण तोच त्यांच्या आयुष्यातील टर्निंग पॉइंट ठरला. पुन्हा परतून त्यांनी त्या माणसाची सेवा केली, पण तो जगला नाही. पुढचे सहा महिने याच उलाढालीत गेलेल्या बाबांनी अखेर कुष्ठरोग्यांसाठी काम करण्याचे ठरवले आणि पत्नी साधनांनीही त्यांना या निर्णयात साथ दिली. त्यानंतर मग त्यांनी आनंदवन उभारले. तेथे त्यांनी कुष्ठरोग्यांच्या राहण्याची सोय केली. त्यांची सेवा करण्याचे व्रत आरंभले. त्यासाठी ते कुष्ठरोग्यांवरील उपचारही शिकून आले. आनंदवनात कोणतीही सोय नव्हती. त्यांनी या उजाड परिसराचे नंदनवन केले. आनंदवन स्वयंपूर्ण व्हावे यासाठी तेथे शेती सुरू केली. आनंदवन हे जगभरातील लोकांसाठी, कुष्ठरोग्यांसाठी एक उदाहरण ठरले. पुढे बाबांनी एवढं उभारल्यानंतरही ते शांत बसले नाही. ऐंशीच्या दशकात संपूर्ण भारत अतिरेक्यांच्या कारवाया, फुटीच्या धमक्या अशा बाबींनी ग्रस्त असताना बाबांनी भारत जोडण्यासाठी कन्याकुमारी ते काश्मीर व गुजरातपासून अरुणाचल प्रदेशपर्यंत भारत जोडो नावाची यात्रा काढली. शांतता निर्माण करणे व पर्यावरणाबद्दल जागृती करणे हे या यात्रेचे मुख्य हेतू होते.
एकोणावीसशे नव्वद मध्ये बाबांनी आनंदवन सोडले आणि ते नर्मदेच्या किनारी येऊन राहायला लागले. नर्मदा आंदोलनाला बळ देण्यासाठी त्यांनी हा निर्णय घेतला. बाबांना अनेक मान सन्मान मिळाले. पद्मश्री, पद्मविभूषण, गांधी शांतता पारितोषिक, रेमन मॅग्सेसे पुरस्कार असे अनेक पुरस्कार बाबा आमटे यांना मिळाले. आधुनिक काळातील संत असेच त्यांचे वर्णन केले जाऊ शकते. महाराष्ट्रातील चंद्रपूर येथे AnandwanAshram सुरू करून आपल्या अपार कष्टाने, कठोर परिश्रमाने आणि प्रचंड इच्छाशक्तीने त्यांनी आनंदवनाचे नंदनवन केले. त्याला तीर्थस्थळाप्रमाणे पवित्र केले. एकोणावीसशे बेचाळीसच्या सुमारास एकदा बाबा आमटे रेल्वेने वडोदऱ्याला गेले. त्यावेळी रेल्वेत काही तरुण इंग्रजी शिपाई एका नवविवाहितेची छेड काढत होते. तिचा नवरा घाबरून स्वच्छतागृहात लपून बसला. त्यावेळी बाबा पुढे आले आणि त्यांनी इंग्रजांना थोपवून धरले. गाडी जेव्हा वर्धा स्टेशनात थांबली तेव्हा बाबा आमटेंनी ती तिथेच अडवून ठेवली. अलोट गर्दी स्थानकावर जमली. त्या सैनिकांच्या तुकडीचा कमांडिंग ऑफिसर तेथे आला आणि त्याने चौकशी करण्याचे वचन दिले. ही गोष्ट जेव्हा महात्मा गांधींना समजली तेव्हा त्यांनी बाबा आमटेंना अभय साधक अर्थात न्यायासाठी लढणारा निर्भय योद्धा असे म्हटले. वकिलीतून मन उडाल्यानंतर त्यांना विरक्ती आली. तत्कालीन समाजात कुष्ठरोग म्हणजे मागील जन्मीच्या पापांचे फळ असे समजले जात असे. कुष्ठरोगांना वाईट टाकले जात असे. एकोणावीसशे बावन्न मध्ये वरोऱ्याजवळ बाबा आमटेंनी आनंदवनाची स्थापना केली. आव्हानात्मक वृत्तीमुळे कुष्ठरोगासारख्या महाभयंकर रोगाने ग्रस्त झालेल्यांची सेवा करण्याचे अतिकठीण व्रत त्यांनी स्वीकारले. कुष्ठरोग्याची केवळ शुश्रूषा करायची नाही तर त्याला आत्मनिर्भर करण्याचा दृढ निश्चय बाबा आमटे यांनी केला. महारोगी सेवा समिती या संस्थेच्या माध्यमातून बाबांनी कार्याचा विस्तार केला. केवळ कुष्ठरोग्यांसाठीच नव्हे तर अंधांसाठी, मूकबधिरांसाठी विशेष शाळा निर्माण केल्या. कुष्ठरोग्यांसाठी उपचार, प्रशिक्षण व पुनर्वसन याकरिता त्यांनी रुग्णालयाची व अन्य प्रकल्पांची स्थापना केली. कुष्ठरोग्यांच्या शैक्षणिक उत्कर्षासाठी महाविद्यालयाची स्थापना केली. प्रौढ व अपंगांसाठी हातमाग, सुतारकाम, लोहारकाम यांसारखे व्यवसाय प्रशिक्षण केले. त्यांना आर्थिक स्वावलंबनाचा मार्ग दाखवला. शेती व शेतीला जोड म्हणून दुग्धशाळा, गोशाळा, कुक्कुटपालन, शेळी मेंढी पालन असे कुटीरोद्योग सुरू करून दिले. घनदाट जंगल, दळणवळण संपर्काची कोणतेही साधने नाहीत. प्रचंड पाऊस, पावसात मार्ग चढवून टाकणारे नद्या नाले, जंगली श्वापदांचा सुळसुळाट, अन्न वस्त्र निवाऱ्याची कमतरता, शासनाचा असहकार, आदिवासींचे अज्ञान, अंधश्रद्धा अशा महाकठीण प्रतिकूल परिस्थितीतून प्रचंड जिद्दीने बाबांनी आपले काम पुढे नेले. भामरागड तालुक्यातील आदिवासींच्या विकासासाठी हेमलकसा येथे बाबांनी लोकबिरादरी प्रकल्प सुरू केला. बाबांचे सुपुत्र डॉक्टर आम प्रकाश आमटे व स्नुषा डॉक्टर मंदाकिनी आमटे समर्थपणे हा प्रकल्प सांभाळत आहेत.
या कार्यात बाबांच्या पत्नी साधना आमटे यांचाही मोठा वाटा आहे. बाबांनी आनंदवनाच्या मूळच्या खडकाळ जमिनीत शेतीविषयक विविध प्रयोग केले. ते राष्ट्रीय एकात्मतेचे कट्टर पुरस्कर्ते होते. मेधा पाटकर यांच्या समवेत ते नर्मदा बचाव आंदोलनातही सक्रिय होते. सामाजिक व पर्यावरण क्षेत्रात त्यांनी भरीव कार्य केले आहे. त्यांचे पुत्र प्रकाश आमटे व विकास आमटे त्यांचे कार्य पुढे नेत आहेत. दोन हजार आठ सालापर्यंत एकशे शहात्तर हेक्टर क्षेत्रात पसरलेले आनंदवन तीन हजार पाचशे कुष्ठरोग्यांचे घर बनले आहे. जाणून घेऊ बाबा आमटे यांना मिळालेले पुरस्कार. रेमन मॅगसेसे पुरस्कार, डॉक्टर बाबासाहेब आंतरराष्ट्रीय पुरस्कार, डेमियन डट्टन पुरस्कार, संयुक्त राष्ट्रांचा मानवी हक्क पुरस्कार, आंतरराष्ट्रीय जिराफे पुरस्कार, संयुक्त राष्ट्रांचा रोल ऑफ ऑनर, पर्यावरणासंदर्भातील ग्लोबल पाचशे पुरस्कार, पावलोस मार्क ग्रेगोरियस पुरस्कार, राईट लाईव्हलीहूड अवॉर्ड असे आंतरराष्ट्रीय पुरस्कारांनी बाबा आमटेंना सन्मानित करण्यात आले असून पद्मश्री, पद्मविभूषण, अपंग कल्याण पुरस्कार, महाराष्ट्र सरकारचा सावित्रीबाई फुले पुरस्कार, गांधी शांतता पुरस्कार, महाराष्ट्र भूषण पुरस्कार, मध्य प्रदेश सरकारचा इंदिरा गांधी पुरस्कार, पहिला जी डी बुर्ला पुरस्कार, महाराष्ट्र सरकारचा दलित मित्र पुरस्कार, राष्ट्रीय भूषण पुरस्कार, जमनालाल बजाज, एन डी दिवाण पुरस्कार, राजाराम मोहन रॉय भरतवास पुरस्कार, जी डी बिर्ला महाराष्ट्र सरकारचा आदिवासी सेवक पुरस्कार, Kumar Gandharva, justice K S Hegde, doctor of literature Nagpur Vidyapeeth, doctor of literature Pune Vidyapeeth, Desikottam सन्माननीय डॉक्टरेट, विश्वभारती पुरस्कार अशा भारतीय पुरस्कारांनी बाबा आमटे यांना गौरवण्यात आले. बालपणापासूनच बाबा फार दयाळू होते. गरिबांचे दुःख त्यांना असहाय्य व्हायचे. परिवाराचे ते एकुलते एक अपत्य होते, त्यामुळे त्यांचे फार लाड व्हायचे. वयाच्या चौदाव्या वर्षी वडिलांनी त्यांना एक बंदूक भेट दिली होती. त्या बंदुकीने बाबा छोट्या मोठ्या जंगली प्राण्यांची शिकार करायचे. जेव्हा ते अठरा वर्षाचे झाले त्यांना वडिलांनी एक अँबॅसेडर गाडी भेट दिली. त्यांना जाती व्यवस्था कधीच मान्य नव्हती. शालेय शिक्षण पूर्ण केल्यावर त्यांनी वर्धा येथून कायद्याचे महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण केले. महात्मा गांधी जेव्हा वर्ध्यात सेवाग्राम येथे आले तेव्हा ते गांधीजींना भेटले. त्यांच्या मनात गांधींच्या कार्याचा फार प्रभाव पडला. पुढे त्यांनी भारतीय स्वातंत्र्य लढ्यात सक्रिय सहभाग दर्शविला. त्यांनी गांधीजींच्या खादी बनवण्याच्या चरख्याचा स्वीकार केला व खादी कपडेच घालायचे ठरवले. अनेक नेत्यांच्या तुरुंगवासादरम्यान त्यांनी कायद्याची बाजू सांभाळली. गांधींनी त्यांचे अभय साधक असे नामकरण केले. त्या काळात कुष्ठरोग समाजात फार तेजीने पसरत होता. अनेक लोक या रोगामुळे बाधित झाले होते. त्यामुळे ते सामान्य जीवनापासूनच नाही तर त्यांचे कुटुंबही कुष्ठरोग्यांना त्याग करून घराबाहेर काढू लागले होते. कुष्ठरोग पापी माणसाची निशाणी बनली होती. समाजात त्यांना फारच हीन भावनेचा सामना करावा लागत होता. बाबांनी अशाच निराधार लोकांची सेवा केली. ते या आजाराबद्दल जागरूक करायचे. त्या आजाराची लक्षणे व प्रतिबंध कसा करता येईल याची माहिती द्यायचे. कुष्ठरोग्यांना योग्य सामाजिक स्थान मिळवण्यासाठी त्यांनी आपली कंबर कसली.
बाबा आमटेंनी पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे एकोणपन्नास रोजी महाराष्ट्रात तीन आश्रमांची स्थापना केली. त्यांना त्यांनी नंदनवन हे नाव दिले. तेथे कुष्ठरोगांना राहण्या व उपचाराची सोय उपलब्ध होती. त्यासोबत त्यांना रोजगाराची सोयही उपलब्ध करून दिली. एकोणावीसशे त्र्याहत्तर साली गडचिरोली जिल्ह्यातील मादिया गोंड जमातीच्या आदिवासी समुदायांना संघटित करून त्यांनी लोकबिरादरी प्रकल्प सुरू केला. बाबा आमटे हे आपल्या जीवनाअखेरपर्यंत सामाजिक कार्यात मग्न होते. सामाजिक एकता व समभाव निर्माण होण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. जंगली जनावरांच्या कत्तली व तस्करी करण्यापासून रोखण्यास लोकांना त्यांनी प्रेरित केले. बाबा आमटेंनी नर्मदा बचाओ आंदोलनातही भाग घेतला. त्यांच्या असाधारण समाजसेवेसाठी भारत सरकारने त्यांना एकोणावीसशे एकाहत्तर साली पद्मश्री पुरस्कार देऊन सन्मानित केले. परिवाराची त्यांना फार सहाय्यता मिळाली. त्यांची पत्नी इंदू अर्थात साधना घुले यांनी त्यांना कायम सोबत केली. डॉक्टर मंदाकिनी आमटे या त्यांच्या स्नुषांनी सरकारी नोकरी सोडून प्रकाश आमटे यांच्यासोबत हेमलकसा येथे त्या स्थायिक झाल्या. त्या गोरगरिबांची व जखमी जनावरांची सेवा करतात. प्रकाश आमटे व मंदाकिनी आमटे यांना दोन मुले आहेत. दिगंत आमटे जे डॉक्टर असून हेमलकसा येथेच काम करतात. दुसरा मुलगा अनिकेत जे इंजिनियर आहेत व त्यांचा स्वतंत्र व्यवसाय आहे. बाबांचे थोरले पुत्र विकास आमटे व त्यांची पत्नी भारती आमटे आनंदवनातील हॉस्पिटलची जबाबदारी सांभाळतात. वर्तमानात हेमलकसा येथे एक मोठी शाळा व हॉस्पिटल आहे, तर आनंदवन येथे एक युनिव्हर्सिटी, एक अनाथ आश्रम, अंध व गोरगरिबांच्या मुलांसाठी शाळा आहे. आजही स्वयंचलित आनंदवन आश्रमात जवळपास पाच हजार लोक राहतात. महाराष्ट्रातील आनंदवन सामाजिक विकास प्रकल्प आज जगात जाणल्या व प्रशंसेचे पात्र ठरले आहे. आनंदवनात बाबांनी कुष्ठरोग्यांच्या उपचारासाठी सोमनाथ व अशोकवन आश्रम स्थापन केले होते. बाबा आमटे म्हणायचे, मी एक महान नेता बनण्यासाठी काम करीत नाही, तर मी गरजू गोरगरिबांची मदत करू इच्छितो. या संसारातील काही लोक स्वतःसाठी जगतात तर काही देशासाठी आपले सर्वस्व अर्पण करतात. काही लोक समाजासाठी जगतात. असे जीवन जगणारे फार थोडे व्यक्ती या जगात आहेत. भूक हे भारताच्या वर्तमानाचे वास्तव आहे आणि भारताचा इतिहास याचे उत्तर देऊ शकत नाही, असे बाबा आमटे यांनी म्हटले आहे. संयुक्त राष्ट्रांच्या आरोग्य संघटनेत बाबा आमटेंविषयी एक छोटा लघुपट दाखवण्यात आला होता, जे आपणा सर्वांसाठी गौरवाची बाब आहे. महाराष्ट्र पुत्र असल्यामुळे आपण सर्व महाराष्ट्रीयांसाठी ते प्रेरणेचे सागर आहेत. इसवी सन एकोणावीसशे त्रेचाळीस मध्ये वंदे मातरमची घोषणा दिल्याबद्दल त्यांना एकवीस दिवसांची तुरुंगवासाची शिक्षा झाली होती. नर्मदा बचाव आंदोलनात तब्बल एक तप अर्थात बारा वर्षे नर्मदा काठी मुक्काम करून त्यांनी आंदोलनाला पाठबळ दिले होते. सहा कुष्ठरोगी, चौदा रुपये रोख व सरकारकडून मिळालेली पन्नास एकर नापीक जमीन यावर त्यांनी कार्य सुरू केले. आरोग्य सेवा समिती या संस्थेच्या माध्यमातून बाबांनी त्या कार्याचा विस्तार केला. अशोकवन नागपूर व सोमनाथ मूल येथे उपचार व पुनर्वसन केंद्रे त्यांनी स्थापन केली. गांधी प्रभावापूर्वी ते क्रांतिकारक शिवराम हरी राजगुरू यांचेही सहकारी होते. महात्मा गांधींच्या खेडी स्वयंपूर्ण झाली पाहिजेत या वाक्याचा त्यांनी अक्षरशः वसा घेतला होता. बाबा आमटे स्वतःला नास्तिक म्हणत असत. बाबा आमटे यांना आधुनिक भारताचे संत या नावाने गौरविले जाते.
त्यांची पुस्तके जाणून घेऊ. त्यांनी ज्वाला आणि फुले व उज्ज्वल उद्यासाठी ही काव्यसंग्रहे लिहिली होती. माती जागवील त्याला मत हेही पुस्तक त्यांनी लिहिले होते. समिधा हे बाबा आमटेंच्या पत्नी साधनाताई आमटे यांनी लिहिलेले आत्मचरित्रपर पुस्तक आहे. बाबा म्हणायचे, भीती असते तिथे प्रीती नसते व माणूस बोटाशिवाय जगू शकतो, परंतु स्वाभिमानाशिवाय जगू शकत नाही. भारतातील बदललेल्या व्यवस्थेचे उपेक्षित, गरीब, वंचित व अशा अनेक समाज घटकांकडे दुर्लक्ष होत आहे. त्यामुळे उपेक्षित हा अत्यंत दयनीय स्थितीत जगतो आहे. विषमतेची दरी वाढते आहे. अशा काळात बाबा आमटे यांची कविता जीवनाचे रणांगण तुडवीत वास्तवाचा शोध घेते आणि श्रममूल्यांचा सतत उद्घोष करते. त्यांच्या कवितांमधून अभिव्यक्त झालेला समाजवादी विचार हा जीवनाचे विदारक वास्तव आणि श्रममूल्यांचा स्वीकार करण्याचा आग्रह धरते. असे थोर व्यक्तिमत्व असलेल्या बाबा आमटे यांचा मृत्यू नऊ फेब्रुवारी दोन हजार आठ रोजी त्यांच्या राहत्या घरी रक्ताच्या कर्करोगामुळे झाला. आज व्यक्तिविशेष या सत्रात आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढील खास व्यक्तीसोबत. तोपर्यंत stay tuned to Radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy. धन्यवाद.
कंपनी सुरू केली होती. ती आज जगातील सर्वात प्रभावशाली आणि महाबलाढ्य सॉफ्टवेअर कंपन्यांमध्ये गणली.